इथं अचानक शिक्षकाची बदली झाल्यामुळे सगळ्या गावाला संकट आल्याने झालेलं आहे, कारण हे स्टॉप एकदम भारी होता.
पालक आणि विद्यार्थ्याचं अतूट नातं आहे, ती नातं संपुष्टात आले. आता नवीन नातं तयार करायला महिना 2 महिने जाणार. विद्यार्थी
की ही 7 वर्षे शिक्षक एकदम आमच्या गावी आले होते आणि मुलाचं गावकऱ्याचं एक नातं जुळलेलं होतं.
झालंय की अचानक ह्यांच्या बदल्या झाल्यामुळं आम्हालाच काय कळलेलं नाही की काय झाले आणि काय नाही. पण शेवटी सारासार विद्यार्थ्याची करून जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे. जन्म
बदली होऊन चालले हो, लय सगळी चांगली होती हो. लेकरासना तर इतकं जीव लावलाय का अशी कधीच ओरडेल नाही ती, का कावली नाही ती, कधीच काही नाही.
तुम्ही कायम इथं काम करताय, भात करायचं काम करताय.
काय भात भात करायला मी हो.
असं खेळते घ्यायचं आणि ते शिकवत पण होते.
हा. माईक जवळ करा.
डोके सर असं समजावून सांगायचं की असं पटकन ध्यानात यायचं. आणि कोथिंबीर मॅडम ध्यानात आणून द्यायच्या सगळं.
मॅडमची पण बदली झाली.
आणि डोके सर असं समजावून सांगायचं की असं पटकन ध्यानात यायचं. आणि कोथिंबीर मॅडम ध्यानात आणून द्यायच्या सगळं.
मॅडमची पण बदली झाली. तुम्हाला असं वाटलं नाही का ही
आणि ते शिस्त पण लावायच्या.
शाळा सोडून दुसरी शाळा, दुसऱ्या शाळेत वगैरे जाऊ असं वाटलं का कधी?
नाही,
एवढं चांगलं शिकवत होते
चांगले शिकवत.
टीचर.
धन्यवाद.
काय वाटतंय बाळा, एकंदरीत बदली झालेली आहे त्याची?
सारे शिक्षक खूप छान होते, पण मगच गेले. जाम वाटत.
जाऊ नाही वाटतंय ना?
हा
निर्णय बदलावा असं वाटतंय का?
हा, उगाच झाली बदली.
पहिलीपासून तू इथंच आहे, सहावीला आहे.
हा हा. पाटोळे सर तर खूप छान होते. टीचर शिस्तप्रिय होते.
होते टीचर ते आणि पाटोळे सर ते खूप छान शिकवत होते. आणि डोके सर खूप छान शिकवत होते आम्हाला टीचर नसल्यावर.
घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तिकेत.
खरं तर या ठिकाणी आपण बघू शकतोय की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरुल या ठिकाणी असणारे शिक्षक 6पैकी 5 शिक्षकांची एकाच दिवशी बदली झाल्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी गावकरी आणि विद्यार्थी या ठिकाणी छोटंसं कार्यक्रमाचं नियोजन केलेत. खरं तर कार्यक्रम किती मोठा आहे त्यापेक्षा कार्यक्रमात सहभागी असणाऱ्यांचा उत्साह आणि एकंदरीत त्यांच्या भावना हे खूप महत्त्वाचे आहेत. खरं तर पहिली ते सातवीपर्यंतची मुलं मुली असतील त्यांना खरं तर अक्षरशः अश्रू अनावर झालेला आहे.
आमची तीच अपेक्षा आहे की बाबा यांनी ज्या पद्धतीने शिकवलं त्या पद्धतीने शिकवावं आणि आमच्या शाळेची तशीच म्हणजे काय म्हणते ते प्रतिष्ठा उंचावावी, आमचं मुलं बी तेवढीच स्ट्रॉंग करावी, एवढीच अपेक्षा.
थोडक्यात बदली झालेलं तुम्हाला वाईटच वाटतं?
खूपच वाईट वाटतंय.
काय सांगाल 5 शिक्षकांच्या बदलीबद्दल?
आज जिल्हा परिषद शाळा सोहाळे येथील 7 शिक्षकांचा स्टॉप आहे, त्यातील 5 शिक्षकांची बदली झालेली आहे.
हा,
अतिशय म्हणजे भावनिक होती, म्हणजे मला सुद्धा पालकांना सुद्धा, कारण 7-8 वर्षे झाले यांनी ते अतिशय मेहनत घेऊन यांनी शिकवलेले आहे. आणि खाजगीकरणाकडे जे ओढा होता ह्या गावातला, तीही शिक्षक आल्यापासून यांनी पूर्णपणे कमी केलेलं आहे. आणि खाजगीकरण ज्या शाळा आहेत त्या शाळा ही जिल्हा परिषद शाळा ही कुठेच कमी पडलेली नाही, त्यामुळं म्हणजे अतिशय वाईट वाटते.
प्रत्येक वर्गात विद्यार्थ्यांच्या संख्या पुरेशी आहे इतर शाळांच्या तुलनेत, हे कुठेतरी ह्या शिक्षकांना श्रेय द्यावं असं वाटतंय का?
नक्की 100%. कारण बाकीच्या गावात आसपास जर बघितलं तर बाहेरच्या शाळे म्हणजे बाहेर खाजगीकरणाला भरपूर जाते ते, तर इथलं प्रमाण कमी आहे.
गळती गळती बरोबर आहे.
आणि अतिशय नातं विद्यार्थी आणि शिक्षकाचे नातं घट्ट झालेले आहे.
अशा प्रकारचा अचानक बदली व्हायचा निर्णय.
हा अचानक निर्णय आज सकाळीच कळला आम्हाला, सकाळी 7:30 वाजता ही बातमी कळलेली आहे.
काय सांगाल एकंदरीत आजच्या या?
आज जिल्हा परिषद शाळा सोहाळे इथं अचानक शिक्षकाची बदली झाल्यामुळे सगळ्या गावाला संकट आल्याने झालेलं आहे.
हा.
कारण हे स्टॉप एकदम भारी होता, मुलाला व्यवस्थित शिस्त लावत होती, वळण लावत होती. प्रत्येक महिन्याला माता मिटिंग होती, पालक मिटिंग होती, हे सगळं असल्यामुळे व्यवस्थित सगळं चालू होतं. अचानक बदली झाल्यामुळे आता हे नवीन स्टॉप कसे येणार, ते शिक्षक कशी मुलाला शिकवणार, ह्यात एक महिना जाणार. त्यामुळं पालकाला व मुलाला दुःख झालेलं आहे, एवढंच मी मनोगत व्यक्त करतो.
खरं तर शिक्षक आणि तुम्ही गावकरी यांचं नातं बऱ्यापैकी लक्ष देत आहे, तरी पण तुम्ही आजच बदली झाली आणि बऱ्यापैकी संख्या तुम्ही दिसते येताना स्वेच्छेने उत्स्फूर्तपणे तुम्ही आला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही ना, बरोबर. नाही नाही, कसं झालेलं आहे ते शिक्षक गावकऱ्याचं लक्ष होतंच. 8-15 दिवसाला प्रत्येक पालक मुलाचा ही शाळेवर येत होता, काय चाललंय काय नाही ही चौकशी करत होता. शिक्षकांनी बी केव्हा दुर्लक्ष केलेलं नाही,
पूर्णपणे त्यांनी मनापासून.
पूर्णपणे त्यांनी प्रतिसाद करून मनापासून त्यांनी काम केलेलं आहे. शिक्षकांचा आभारी आहे आम्ही सगळे पालक.
प्राथमिक शाळा सोहाळे 5 शिक्षकांची अचानक बदली झाल्यामुळं पालक आणि विद्यार्थ्याचं अतूट नातं आहे, ती नातं संपुष्टात आले. आता नवीन नातं तयार करायला महिना 2 महिने जाणार. विद्यार्थ्याची आणि शिक्षकांची
तर एका शाळेतून 5 शिक्षक ही थोडंसं चुकीचं वाटतंय ना?
5 शिक्षक चुकीचं वाटतं, पण आता त्याला इलाज नाही.
शिकवण्याची पद्धत असू दे, ही असू दे, त्याकडे कसं काय वाटतं तुम्हाला?
शिक्षकाची पद्धत चांगली होती. शिक्षणाची पद्धत मुलांचे
हां, बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
कितवीपर्यंत वर्ग होते? पहिली ते?
पहिली ते सातवीपर्यंत शिक्षणाची व्यवस्थित, स्वच्छतेची, मुलाची, शाळेची सुधारणा व्यवस्थित केली.
आज जिल्हा परिषद शाळेवरती
हम्म,
6 शिक्षकापैकी 5 शिक्षकांची अचानक बदलीचा मेसेज आला. त्यामुळं मुलांना, पालकांना, ग्रामस्थांना जे दुःखाची भावना त्यांची दाटून आली
हम्म, हम्म, हम्म,
की ही 7 वर्षे शिक्षक एकदम आमच्या गावी आले होते आणि मुलाचं गावकऱ्याचं एक नातं जुळलेलं होतं, ते अचानक तुटलं. म्हणजे जशी एखादी लेक नांदायला जाते, तिच्या ज्या भावना होत्या त्या तशा आमच्या पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या आज भावना झाल्या.
हम्म.
कारण हे 5 शिक्षक गेले म्हणजे पंचरत्न होते. त्यांनी आमच्या ह्या शाळेचा भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या दृष्टिकोनातून बदल केला आणि थोडासा खाजगी शाळेकडे जाण्याचा जो काय समाजाचा कल होता तो त्यांच्यामुळे कमी झाला होता. परंतु आता हे गेल्यानंतर दुसरे शिक्षक येतील उद्या परवा, परंतु त्या विद्यार्थ्यांची ओळख, शिक्षकाची ओळख, कुठला विद्यार्थी गुणी आहे, कुठला खोडकर आहे हे कळोस तर वेळ जाईल, तोपर्यंत दिवाळी सुट्टी येईल.
हा.
आणि पूर्वीच्या शिक्षकाने किती शिकवलंय, कुठवर आलंय, कुठल्या विद्यार्थ्याची काय गुणवत्ता, हे ताळमेळ बसायला वेळ जातोय. त्यामुळं खरं तर हे शासनाने एकतर शाळा चालू व्हायच्या अगोदर हा निर्णय घ्यायला पाहिजे होता, किंवा हेच पुढे ढकलून पुढल्या वर्षी हा निर्णय घेतला असता शासनाने तर छान काम झालं असतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा, म्हणजे हे जुळलेले ऋणानुबंध आहेत ते अगदी तुटल्यासारखं, तोडण्यासारखं काम झालेलं आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळं गावचं नुकसान आहे शैक्षणिक, आणि शैक्षणिक नुकसान होणं म्हणजे ह्याच्यासारखं मोठं नुकसान नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ते आज नुकसान इथं झालेलं आहे. हे पंचरत्न होते, आता येणारे त्याच्यापेक्षाही चांगले येतील अशी अपेक्षा ठेवूया. आणि यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आतून दुःख आहे, परंतु चेहऱ्यावरती खोटा आव आणून त्यांना निरोप दिल्याशिवाय आपणाला पर्याय नाही. त्यामुळे इतकंच मी या ठिकाणी बोलतो.
शुभेच्छा देण्यासाठी बऱ्यापैकी नागरिक किंवा पालक तुम्ही गावकरी आहात.
हा, आलोय कारण
हा,
पालक आणि आले का तर त्यांचं ते नातं जुळलंय किंवा त्यांनी तसं काम केलंय.
आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण. हम्म, हम्म.
मग एखाद्या काम केलंय त्याची पोचपावती आपणाला देणं कर्तव्य आहे. म्हणून आज एवढे पालक
गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत होत.
हा दिल्यामुळं सगळे आलेत, हे त्याचं पाठीमागचं कारण आहे.
काय सांगाल एकंदरीत आज 5 शिक्षकांच्या बदली होत आहेत आणि हा निरोप समारंभाचा कार्यक्रम तुम्ही घेतला.
आज या ठिकाणी अचानक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळी येथील 5 शिक्षकांची बदली झाल्याने येथील सर्वच पालक व विद्यार्थी अतिशय चिंतित आहेत. त्याचं कारण असं की आता येणारे जे शिक्षक आहेत ते इतके विद्यार्थ्यांना समजावून शिकवतील का, एवढी शिस्त लावतील का? व आतापर्यंत ह्या 6-7 वर्षामध्ये या शिक्षकांनी अतिशय कष्ट घेऊन अतिशय मेहनतीनं अगदी शिस्तप्रिय बॅच तयार केलेले आहेत. त्यामुळे येणारे शिक्षक हे पण चांगले यावे आणि ते चांगले येतील अशी या ठिकाणी आम्ही आशा करतोय. आणि या शिक्षकांचं आम्ही आमच्या गावातील पूर्ण पालकांना, पाल्यांना, विद्यार्थ्यांना अतिशय चांगली शिस्त लावली व त्यांना अतिशय प्रेमानं व्यवस्थित समजावून सांगून शिकवलं, त्याबद्दल आम्ही पालक या नात्याने सर्व शिक्षकांचे मनापासून आभारी आहोत व त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देणार आहोत.
काय सांगाल एकंदरीत आज 5 शिक्षकांच्या बदली होत आहेत शाळेमध्ये?
काय सांगावं हेच काय उरलेलं नाही. गेले ते दिवस, राहिले त्या त्या फक्त आठवणी. आज ह्या शिक्षकांनी जवळजवळ 8 ते 9 वर्ष काम केलेलं आहे. आईबापाला जे जमलं नाही ते त्या शिक्षकांनी काम केलेलं आहे आज. त्याच्यानंतरनं जे काय शिकवायची त्यांची पद्धत होती ती पद्धत त्यांची इतरांपेक्षा वेगळी होती. आणि आयुष्यात जे असं झालंय की अचानक ह्यांच्या बदल्या झाल्यामुळं आम्हालाच काय कळलेलं नाही की काय झाले आणि काय नाही ते. पण शेवटी सारासार विद्यार्थ्याची करून जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे. जन्मलेली व्यक्ती ही शेवटी मृत्यूला जाणार आहे. त्याच्यासाठी त्यांची रुजू झाल्यानंतर त्यांना बदलीही व्हावीच लागणार आहे, त्यात काय पर्याय नाही. पण नवीन शिक्षक येणारा कसा येईल, काय येईल आणि त्या विद्यार्थ्याशी नातं कसं जुटल हे आम्हालाही कदाचित माहीत नाही.
हे कोणकोणत्या गावातून येत होते?
पण हे जे 5 शिक्षक लोक जे होते ते पालक, शिक्षक आणि विद्यार्थी ह्यांची अशी नाळ जुटलेली होती की सांगण्याच्या पलीकडली नाळ होती. आता ह्यांच्या 5 ठिकाणी बदल्या झालेल्या आहेत, तर येणारे 5 कुठले येणार आहे ते माहीत नाही आम्हाला.
कोणत्या कोणत्या गावातून येत होते, काय अंदाज कल्पना?
हे सोलापूरहून सगळे येत होते जवळपास. एक 2 शिक्षक होते, एक इंजगावरून येत होते आणि एक दुसऱ्या गावावरून येत होते, नंतर बाकीचे सगळे सोलापूरहूनच येत होते. पण एकही कधी त्यांनी बाबा असे काही सांगितलेलं नाही की माझी रजा आहे किंवा काय दुःखद काय आहे. त्यांनी येऊन कंटिन्यू त्यांनी कामच केलेलं आहे.
काम केलं लेकराला लय जीव लावलाय हो अत्याचार.
आता असं झालं की आम्हाला अचानक कळल्यामुळे आमच्या घरच्या विद्यार्थ्यांना तर रडू आलेलं आहेच, पण आज तुम्ही एकंदरीत पहा इथे विद्यार्थी किती रडत आहेत, त्यांच्याबरोबर पालकाचे देखील अश्रू अनावर झालेले आहेत. काहीच कळायला मार्ग नाही, काय असं अचानक झालंय ते.
अचानक सांगितलं ना.
भाभी, तुम्ही इथलंच बा?
मी इथलीच आहे.
बरोबर. एकदम सहापैकी पाच शिक्षक बदली होऊन चालले.
बदली होऊन चालले हो. लय सगळी चांगली होती हो. लेकरासना तर इतकं जीव लावलाय का अशी कधीच ओरडेल नाही ती, का कावली नाही ती, कधीच काही नाही.
तुम्ही कायम इथं काम करताय?
काय भात भात करायला मी.
भात करायचं काम करताय.
हा.
तुम्हाला म्हणजे कसं कधी काय त्यांचं गर्विष्ठपणा कधी काय वाटलं का?
कधीच काहीच नाही. लय भारी होती हो.
स्वभाव कसा होता त्यांचा?
यांचं सगळ्यांचा स्वभाव लय भारी चांगले होती हो.
हा, हा.
कधीच काही केलं नाही त्यांनी काय.
खर तर भाभी, ही लहान लहान मुलं आहे ती पण, ही पण रडायला लागली ती. ही एवढं सगळं उत्स्फूर्तपणे बघा. ही मुलं तर हा हा, हा.
मग तसं जीवच लावलाय हो. हं? तसं त्यांनी जीवच लावलाय हो शिक्षकांनी, मॅडमनी तसं.
खरंच चांगल्या स्वभावाची होती.
लय स्वभाव चांगला आणि शाळा पण सुधारली ना त्यांनी. सिटीत ना आल्यामुळं शाळा, लेकरांना शिस्त, वळण सगळं एकदम चांगले चालले बरं का.
हा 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 हा.